काय सुरू आहे तुझ्या कोंबड्यांचा हुरसुळा?
अगं बाई, कोंबड्या चरायला सोडल्यात.
हा.
आणि तबा ते तळ भरलंय तिथं.
हा.
आणि त्या तळ्यामध्ये तसले लांबक्या चुंचीचे मोठाले पक्षी इथं.
हा.
ते तळ्यातले उठत येत, इकडं जातेत, कोंबड्या अजून पळून जातात. हिकाडले तिकडं जाते, चराय निघले की कोंबड्या पळून जातात. असली आमची फजिती चालू आहे.
मग का म्हणून ते इकडून तिकडं चक्रा मारित ते पाण्यातच बसाव ना त्यांनी.
मग आता त्यांना कळतंय का? पण ह्यांना वाटतंय की तसलं ते गहार आली का काय म्हणून.
ह्यो कोणत्या का म्हणून काकाला घेतलाय?
आणि तिसरा पारा आलं सोडलं की त्या पाखराचा हुरसुळा. आणि उन्हाचं काय होतं, उन्हाचं बाहेर निघत नव्हता. आणि आता चराय सोडल्यात तर तबा त्या तळमुळावर आलंय पाण्याचं भरलेलं. ते पक्षी तिकून इकडं हिकून इकडं त्यांची सारखं हेलपाटी चालू इथं, लांब लांब चुंचेचे.
ते पा खालच्या रानामध्ये आपल्या चरत येत आहे तिथं.
ते बी हो हो हो, आताशी दिसले बघ, तेच आहे. आणि तसले मोठाले बी आहेत, ते वरून चालले.
हा, हाय तर.
आता सगळ्या पटांगणात चरत होत्या बघ, सगळ्यामध्ये जाऊन उभा राहिले भेट्यात त्या.
चरत येत आहे. हा.
चप्पल कम नाही आणली बाई ह्याची?
गाडीत आहे त्याची चप्पल.
गाडीतच पुंजली का काय काय.
तिकडं सोड ना त्याला पटांगणाला.
चला तिकडं आपण कोंबड्या पटांगणाला काढू. शिराळ्याच्या चरात यात.
नो भैया, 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 नो भैया.
अरे ना मग तिथं तिथं अरे ना वागा
सोयाबीन कवा काढणार आहेस ते?
हा, सोयाबीन परवा दिवशी.
सोयाबीन कवा काढणार आहेस? मग नको काढू, आपल्या ती बशी नाही.
काय येणार आहे?
चिखलात नाही चलत ती.
उद्या परवा दिवशी ते चिखल आहे का?
वरून आहे कोरड, खालून चिखल आहे.
मग जेवढं कोरडं तेवढं काढून घेऊ ना.
हा, जमन, काय अडचण नाही. उद्या येणार आहे का?
हं. फक्त गोळा कर उद्या किंवा परवा घेऊ सगळं काढून त्यांच्याकडून, जेवढं काढतात तेवढं.
गेला बघ तिकडं, बघ माझ्या हो कोंबड्या
नो भैया, नो भैया, नो भैया.
मला नो भया, मला मू भया, मला ते कळलं नाही फास्ट मध्ये.
नो नो भैया. हो, नो तर फक्त नुनूचा नो म्हणतोय आणि पुढं भैया, नो भैया.
मस्त पटांगणाला चरायला जाते, ते पाखरं घोळ घालते ती.
मग त्यांना लाव ना डबल हाकलून.
आता तेच काम आहे.
मध्ये जाऊन बसल्या का? लयच हुशार आहे आता.
त्या पक्षी नाहीत का मोठाले, त्या मोठाल्या पक्षीला भेट येत आहे बघ.
आयो, सगळ्यामध्ये बसल्या काय?
आडवी बाजूला हो.
हा, झाले.
एवढं काय झालं त्यांना द्यायला?
तुम्ही व्हा महागाई, त्या बाहेर आहे ना त्या.
पक्षी त्यांच्या जीवाला भी वाटतंय.
आता घरी राहिलाच नाहीत वाटतं.
आणि ही आंधळी तर तिसरीकडेच पळत.
<laughs>
इकडे बी आंधळी दिसती.
ते कोंबडे भिडवीत ते.
ती आंधळी हाय बरी, पण ही अशा मागायला एक आंधळी. अजून एक पक्षी आला.
हा, आता
कोणता आहे
कुठे शिकवा?
येऊ गेला.
ह्यो ह्यो गेला.
हा, ती चालूच आहे तबा.
हा, हे ह्यो हे पक्षी ह्यांना भेटत आहे.
बगळा आहे बगळा. हा, ते बराबर आहे, त्यांना वाटतं घर आले
आणि
केवढा तर बघा ना ते पक्षी.
का.
तिसरा पार झाली की ह्या पक्षाचा हुरसुळा. आणि दिवसभर काय करते आता, उन्हाचं चरत नाही.
त्यांनी बी तिथंच बसावा की.
चांगल्या पटांगणात
इकडे.
ते बगळे आहेत ना, ते
चरायला गेल्या होत्या.
हा,
बगळे ते जगले असतील, चालले असतील घरी आपापले.
आता अजून इकडले इकडे यायला सुरू होते.
हा,
तर ते बसले तिकडे ते.
ते काय आहे.
इकडून हिथून गेलं ते, हिथून वरून.
पण ह्यांना समजून सांगा ना तुम्ही, भिवू नका म्हणून.
ह्यांना काय कळत ते दोन अजून एक उठलं ते.